DPA News Marathi, शोध सत्य बातमीचा.
आडगाव MH 15 क्रमांक 3 मुंबई आग्रा राष्ट्रीय महामार्गावरील शेरे पंजाब हॉटेलजवळ सध्या रस्त्याचे काम सुरू असल्यामुळे वाहतूक धीम्या गतीने सुरू आहे. रस्त्याचे खोदकाम सुरू असल्याने चिखल साचून येणाऱ्या जाणाऱ्या परिस्थितीमुळे वाहनांसाठी धोका निर्माण झाला आहे. या भागातून मोठ्या प्रमाणावर वाहने ये जा करत असल्याने अपघाताची शक्यता नाकारता येत नाही. विशेषतः पावसात व रात्रीच्या वेळेस अधिक सतर्क राहणे आवश्यक आहे. त्यामुळे या महामार्गावरून जाताना वाहनचालकांनी वेग मर्यादित वाहन चालवावे व आवश्यक ती काळजी घ्यावी, असे आवाहन स्थानिक प्रशासनाकडून करण्यात आले आहे. DPA news bureau report, Nashik.
ताज्या घडामोडी व अपडेट जाणून घेण्यासाठी आताच DPA news चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन क्लिक करायला विसरू नका.